अगं आई,
आ? आ, माझ्या नावाला ओरडताय ना, मग माझ्या आईला कशाला मध्ये घेताय? कुठलं पाप केलं होतं म्हणून हा दगड माझ्या गळ्यात बांधला?
दगड ई?
तरी बरं झालं खडा म्हणाल नाही.
अगं धोंडा म्हण, धोंडा म्हण. मी म्हण तर नीट म्हण.
हा, कुठलं पाप केलं होतं म्हणून हा धोंडा माझ्या गळ्यात बांधला? गळ्यात बिंडा बांधून विहिरीत टाकलं असतं तरी चाललं असतं रे बाबा.
बायको आहे का म्हैस? अगं विहिरीत काय शेळी बांधल्यात काय पिंडा बांधून विहिरीत पडायला?
धोंडा म्हण.
धोंडा बांध विहिरीत पड.
हा, धोंडा बांधून विहिरीत टाकलं असतं तरी चाललं असतं.
करेक्ट.
आहा, आत्ता म्हण बरोबर झाली. बायको असावी तर अशी जा.
कुठं विहिरीत?
अग चहान जा. शिव्या खाल्ल्या, आता चहा पितो म्हणजे खाणं पिणं दोन्ही होईल.
ए अरे देवा, काय नवरा आहे हा मुडदा बसविला याचा. अरे भगवंता, दया कर माझ्यावर, दया कर आणि उचल मला.
<laughs> तेवढंच काम आहे त्याला.
अहो, तुमच्या जिभेला काय हाड? कोणती वाटताना कुठे गेला होता? चमच्याभर रक्त नाही अंगात आणि बडबड बघा. एकदा एकदा दाखवतेच मी तुम्हाला.
हम्म, दाखवा दाखवा. आयुष्यभर बघत आलोय, इथून पुढेही बघेन. चहा चहान सौदामिनी जहान.
डोसा,
डोसा कशाला, चहा सांडला.
चहाच डोसा.
आता चहा पिऊ का चाटू?
ओ बांबू काका,
या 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 हेलपटवार या, बसा.
ऐक नको.
चहा चालताय का हो? कोण गेलं का काय?
हो,
कोण?
आपला वसंतराव.
हा काय सांगतेस? वशा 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 हं? ते काय नाही, आधी मांडी घाला.
मी कशाला घालतोय मांडी?
अहो तुम्ही कशाला घालता मांडी?
अहो मग त्या वसंतरावाला आधी घरी तर नेऊ द्या.
आता घरी नेऊन तो का रांगणार आहे व्हय?
हे तर पोहणं झालं.
मग रांगायचं कसं असतं?
मला काय माहित
मला माहित आहे, तुम्ही काय घालणार नाही, मलाच घालायला पाहिजे.
काय.
अहो मांडी वाडीची
आणि त्या वसंतरावाच्या घरी
तिकडेच निघालय वशा.
अहो तर हे आमचे बांबू काका, अक्षरशः मरणावर टपलेला माणूस. गावात कुणाच्या मृत्यूची बातमी कळाली की याला आनंदाच्या उकाळ्या फुटायच्या. एक वेळ यमदूत रेड्याला घेऊन उशिरा पोचेल, पण आमचा बांबू काका टॉवेल घेऊन वेळेत हजर आणि आल्या आल्या याच्या सूचना सुरू व्हायच्या. आता हे आमच्या वसंतरावाचं घर आणि बांबू काकाचं मांडी प्रकरण.
हा, येऊ द्या, घेऊन या, घेऊन या. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, सावकाश येऊ दे, येऊ दे. जरा इकडे, जरा इकडे, जरा इकडे, जरा इकडे.
ए अरे जरा म्हणल्यावर इतकं कशाला घेते?
ओ बांबू काका, नीट सांगा की मग.
एक मिनिट. ईशान्य, नैऋत्य, ईस्ट, वेस्ट.
हा हा हा, सगळ्या दिशा होता.
अरे मग तोंड बघा कुठं आहे. ए थांब थांब, मीच बघतो.
अरे बापरे, डोकं कुठं आहे?
बांबू काका, ते बहुतेक पाय आहेत.
हो हो, पायासारखे दिसतायत.
हिताय बघा तो देखना चेहरा. वशा वशा वशा.
इतकंच मिठी मारता काय त्याला?
सॉरी सॉरी,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हळू सोडा खाली.
गेला ग गेला, माझा राजा गेला. काय ग काका, माझा राजा गेला. नाही ग नाही, तुझा राजा नाही. गेला ग गेला, माझा राजा गेला.
याच्यासाठी तुम्ही का रडता बाया?
मग काय करू काका, माझा राजा गेला.
ग बसा.
गेला.
ए इकडे, ए सर बाजूला. हा, एक काम कर. ए अरे ऐकून तर जा. हा, तेल घेऊन ये.
वॉशेल आणि वॉशेल.
तुझ्या बाच्या घरात दिवाळी आहे काय? खोबरेल तेल घेऊन ये. एवढं सांगून मी मांडी घातली ना, एक काम जमत नाही हेलपाटावर तुम्हाला. हा, लाव. ए यार, तुला कुठे? ए बाबा, मला कुठे? धर, ठेव खाली.
बाटली ठेव म्हणल्यावर बसलं बघा.
इकडं आण ती बाटली. बाटली मागितल्यावर उठलं बघा. कसली माणसं जमा केली हेलपाटावर तुम्ही. जा तिकडे. ए सर रे बाजूला, सर गे.
बांबू काका, ओ बांबू काका,
गेला ग गेला, काका सुद्धा गेला. नाही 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 धनी.
ओ वहिनी, आहेत आहेत आहेत, बांबू काका आहेत.
ओ
असं होतंय बघा, मांडी नाही घातले की. आरती, आरती आली का?
आरती नाही, जाऊ का?
हो जा, हो जा.
दररोज.
आणि राखी बांधून घे.
हो, काय पण काय बोलता बांबू काका?
अरे मग उठून बसा त्याला, चाललाय पुष्पीकडे. ए इकडे आरती ताटान. ए बाय बी आहेस काय? मग ओवाळा कशाला लागलाय? ठेव खाली, जा तिकडे. काय वसंतराव, मजा आहे तुमची. आरतीला पुष्पा, आमची बायको मैना, सगळे पर्याय तयार आहेत बघा. ए बायनो, तुम्हाला व्हॉट्सअपवर इंस्टाग्राम करू काय? वावाळा की.
तू कुठे जाते? मी आवड नाही, मी होणार आहे. नाही, मी होणार आहे. मी होणार आहे. नाही, मी होणार आहे. नाही, नाही. हा? थांबा, मी चावते.
का तुझा भाव लागतो?
हा? मुडदा बोलतो ना कसा?
काय मुर्दा बोलला?
काय
ए मुडद्या, अरे तो मुडदा नाही, हा मुडदा बोलला असं ती मुडदी बोलली, कळलं का मुडद्या? आता तू बोल मुडद्या.
काय?
अब हे बांबू काका हो.
ए बाय वावळ झालं की आता वावळणीची वाट बघती काय? जमायला
ववाळणी नाव काढल्यावर ताट पुढे केलं बघा. ठेव खाली, जा तिकडे.
हम्म ववाळा सौदा बी नाही ववाळा. अगं इथंच पाहिजे तुझ्या काय त्याला माग घे, तू नाही ताट माग घे. ए, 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 अगं आता उलट कुठे ववाळती, सरळ ववाळ.
हम्म, हम्म. ठेव खाली, जा तिकडे.
ओ, उगाच कशाला वासवास करताय? तिला काय अनुभव आहे काय?
तुला लय दांडगा अनुभव दिसतोय बाया, तूच ववाळ. अगं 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 किती बार बार ववाळती. ताट चाल बिरकन इकडे, तू जाशील बिरकन तिकडे.
आणि ही राहिली तच.
जरा हळू ववाळ. दांडगा अनुभव असला की असं असतंय बघा.
आता मला कुठे वावळतीस? ठेव खाली. हं? चला उचला.
ओ बांबू काका, कशाला गडबड करताय? आधी हे आधी ह्याच्या गर्लफ्रेंडला तर येऊ दे.
तर तिची कशाला वाट बघायची? जिवंत असताना आली नाही, आता येऊन काय उपयोग? इथं जो माणूस मरेल ना त्याचा कोण आपलं रडत नाही बघा.
काय कुणाची वाटबीट बघायची नाही. चला उचला.
गेला ग.
आमचा काका गेला.
तर हे झालं मांडी प्रकरण. मी तुम्हाला अजून एक प्रकरण सांगतो, ते म्हणजे नानाच्या माती दिवशीच. नाना म्हणजे गावातला श्रीमंत माणूस. त्या दिवशी त्याचा जावाई सुद्धा आला होता. त्या जावायला असा धुतला ना आमच्या बांबू काकाने. आता तुम्हीच बघा. ओ बांबू काका.
या या हेलपटवार. हा हाय का सगळं? आता हाय का सगळं म्हणल्यावर काय आणतो म्हण गेलं बघा.
अरे ते राहिला ना.
हेलपटवार जावा जरा चित्र दिसतंय एकदम सर्किट.
ओ होय, <laughs> आता बघा की तुम्हीच.
का रे जावाय ना तू?
हो, मीच जावाई.
ए, अरे, अरे, अरे.
काय झालं?
तुडवला असतास की.
नाही तुडवला.
हा, आता बघा नंदी बैलासारखी कशी मान हलवते. काय रे जावाय ना तू?
हो, मीच जावाई.
<laughs> काय मान हलवते? वस्तू मांड. वस्तू मांडायलाय का संसार मांडायलाय?
वस्तूच मांडायलो.
हा, पाया पड. अरे माझ्या कुठे बापाच्या तुझे दहा किलो डोका ना ते घे, तिथं पाया पड. अरे बाप रे, या या या.
धन्यवाद.
हा, धन्यवाद. शिवला का?
वय वय शिवला.
कोण?
एक कावळा.
कोण?
तो कावळा.
ए आता कावळ्याच्या वाटत कुठं थांबलास? गुबडात तांगेन मागे हो.
जातो.
ए कावळ्यात का बघ तिकडे?
नाही तो.
अरे कोपऱ्यात बघ की.
अहो नाही तो.
तू जरा इकडे रे. तुला कोपऱ्यात कावळ्यात का बघ म्हणल्यावर कुठं बघायलाय?
अहो कोपऱ्यात बसायला ते काय लवबर जायचं होय?
लव बस आठवायला तोय तुला. थांब तुझ्या बाला सांगतो.
काय लवबर सांगायला?
नाही म्हैस आणायला चालन म्हणते रेड. ए मशे आपले ए पोरी इकडे. ए
बायकोला पण सवय लावल्या बघा. मान आला पाहिजे, मान आलो नका, पाया पड. अगे माझ्या कुठे बापाच्या कवा पडली का नाही?
कोणास ठाऊक,
हा जावा बापू, टेका तुम्ही पण डोकं. ओ काय पिक्चरला आलाय काय? जमिनीला डोकं टेका. हा, झालं का? उठा आता. जावा बापू म्हणा, पोरीला सुखी ठेवतो, सुखी ठेवतो म्हणताय, हेरी टाकतो म्हणताय.
कोणास ठाऊक.
एवढा वेळ लागतो सुखी ठेवायला? उठा आता. ए पोरी, खायला लागलीस का? काय खायचंय? हा टेस्ट बघायला उठ. जा तिकडे. रोजचा अनुभव ए, ए, ए. सगळं सांगायला लागतंय बघा, रोजचा अनुभव आहे हो.
एक्सक्यूज मी, साधारण किती वेळ लागेल कावळा शिवायला?
त्याच काय आहे, सकाळचे साडे दहा वाजले, कावळ्याचा काय पत्त्या नाही. कसं आहे, इथले कावळे का आमच्या ओळखीचे नाहीत ना, त्यामुळे त्यांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिली नाही हो. पण का हो, काय विचारताय?
त्याचं काय आहे ना, मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
अरे जावाया कसाया, जावायस का कोण आहेत? सकाळचे साडे दहा वाजलेत, कावळ्याचा काय पत्त्या नाही, अठ्ठेचाळीस जिन्नस मांडून ठेवलेत आणि ऑफिस चालू आहे तुला. अरे अठ्ठेचाळीस जिन्नस मांडून ठेवण्यापेक्षा रोज एक त्याला खायला घातला असतास ना, तर अठ्ठेचाळीस दिवस जास्त जगला असता म्हातारा.
हम्म.
काय मान आलं ते, जा गायला घेऊन ये. ए, ए. अरे जावाया कसाया, गायला घेऊन ये म्हटल्यावर बायला कुठं घेऊन आलास रे कसाया?
काय रे गाई, तुझ्यासारखं दहा किलो मोठं डोकं असतंय.
दोन शिंगा असत्यात, चार पाय असत्यात, माग शिपूट असते, ती गाय रे, कळलं का आता?
बांबू काका कुणाचीच भीडभाड ठेवायचा नाही, घरच्यांची तर नाहीच नाही आणि बाहेरच्यांची सुद्धा नाही. पण बांबू काका त्या दिवशी खूप अस्वस्थ होता, काहीतरी झालं होतं त्याला.
आ, ऐकलं का काय म्हणते मी? आ, ऐकलं का काय म्हणते मी?
लग्न झाल्यापासून तेच तर करतय.
तोंड बघा, म्हणे तेच करतोय. माझं ऐकलं असतं तर एवढ्या घराचं नंदनवन आणि कुटुंबाचं गोकुळ झालं असतं आपल्या.
काय करायचंय नंदनवन आणि गोकुळ घेऊन, त्यापेक्षा आपलं स्मशान बरं.
झालं यांचं स्मशान पुराण सुरू. काही झाले की यांची लाकडं स्मशानात गेलीच म्हणून समजा. अहो मी काय म्हणते, काहीतरी चांगला काम धंदा करावा, चार पैसे मिळवावेत, पण नाही. लग्न झाल्यापासून सारखं आपलं तेच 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 तेच. कुठं जाणं नाही, कसली हाऊस नाही. काचेच्या या बांगड्या आणि मंगळसूत्राचे चार झुमके मणी, तेही खोटेच. किती किती ठरवलं होतं मी, माझा संसार असा असेल, माझा संसार तसा असेल, काय झालं नाही. इतकी वर्ष झाली घरात अजून पाळणा हलला नाही, कूस नाही उगवली माझी. असंच करायचं होतं तर लग्न कशाला केलं?
आता रडून काय उपयोग, जे झालं ते झालं.
काय झालं नाही, माझ्या संसाराची राख मात्र झाली.
ती तर सगळ्यांचीच होते, त्यासाठी तू कशाला रडायला पाहिजे? आणि तू म्हणतीस ना मी काय मिळवलं म्हणून. अगे लाख मोलाचा पैसा दागिने नसेल माझ्याकडे, पण लाख मोलाची माणसं ती मिळवलीत मी. इथे जिवंतपणी कोण कोणाला विचारत नाही, निदान मेल्यानंतर तरी त्या मृतात्म्यांना शांती लाभावी म्हणून हा खटाटोप.
मीही जाईन आता.
कधी जाणार, कुठं जाणार, परत येणार की नाही काही विचारू नको.
हा? अहो काय बोलताय? हे बघा, चुकलं चुकलं माझं, पण तुम्ही असं निर्वाणीचं बोलू नका हो.
तुझं काही चुकलं नाही, माझं चुकलं. अपराधी आहे मी तुझा, झालं तर क्षमा कर मला.
अहो काय बोलताय? मीच मेली कमनशिबी. काही बाई बोलत असते उगाच. हे बघा, मला पैसा नको, काही नको, पण तुम्ही असं काहीतरी बोलू नका हो.
सर्वांना पोचवायला तत्परतेनं पुढं असणारा आमचा बांबू काका एक दिवस अचानक गंभीर झाला. निर्वाणीचं बोलू लागला. बांबू काका, का हो, काय झालं? आज फारच गंभीर दिसताय.
जाणार आहे मी आता, म्हणून जाता जाता तुला सांगतोय पटवार, माणूस का जगतो रे?
का जगतो म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी.
पण जाताना तर काहीच नेता येत नाही. आपण हे रोज बघतो, कशासाठी आणि मग का मिळवायचं हे सगळं? हेलपटवार, हे जगणं मिळवण्यासाठी नसतं. जन्म आणि मरण यातला बारकासा मुक्काम आहे हा.
या मुक्कामात सुद्धा किती वादळ, किती संकट, तळमळ, तडफड. म्हणून एखादा माणूस गेला ना की मला भयंकर आनंद होतो. सुटला बिचारा, शांत झाला.
असं कसं बांबू काका, जगण्यासाठी काहीतरी कारण असणारच ना?
हा, ते बी खरं आहे म्हणा. हेलपटवार, तुला सांगतो, तुझं नाव हेच कारण आहे.
माझं नाव राम हेलपटवार, यात काय आहे?
हेलपटवार रामा म्हणजेच हे राम. एवढी तीन अक्षर जर शेवटी तोंडावर येणार असतील ना तरच जगाव माणसानं.
यात काय अवघड आहे? हे राम म्हणण्यात काय अवघड आहे?
भयंकर अवघड आहे हेलपटवार, भयंकर अवघड आहे. आयुष्यभर असं काम करावं ज्यातून राम श्वासातून दरवळेल, त्वचेतून झिरपेल आणि डोळ्यातून दिसेल, तरच हे जीवन आणि मरण सार्थकी लागत. आता बघ ना, माझ्याही त्वचेतून श्वासातून राम नामाचा जप ऐकू येत आहे.
राम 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 राम.
माझी जायची वेळ झाली रे आता.
अहो, तुमच्यासारखी धडधाकट माणसं जायला लागली तर कसं होणार?
वर वर बघू नकोस हेलपटवार. पन्नास एक पावसाळे बघितलेत मी, काही मिळवलं नाही पण काही घालवलं पण नाही. या बांबू काकाचं नाव कोणी घेईल की नाही माहित नाही, पण घेतलंच तर शिवी मात्र देणार नाहीत याची खात्री आहे मला.
बांबू काका, काहीतरी झालंय तुम्हाला, चला दवाखान्याला चला.
दवाखाना, त्या पाटील डॉक्टरच्या दारात काय पाटी आहे वाचलीस? त्याचा दवाखाना वर आहे, खाली पाटी लावलेली आहे, त्या पाटीवर लिहिले वर जाण्याचा रस्ता. तिकडेच निघालोय. जातो, येतो नाही, जातोच.
अहो.
गेला बांबू काका, गेला, शब्द शहा गेला, काहीच न सांगता गेला. तो का गेला, कसा गेला ते काहीच समजलं नाही. त्या दिवशी मला समजलं बांबू काका मरणावर इतकं प्रेम का करायचं ते. आणि त्याच दिवशी मला खरा बांबू काका समजला. किती विलक्षण असतात ना एक एक माणसं, सर्वांना पोचवायला तत्परतेनं पुढे असणार आमचा बांबू काका. बघा बघा आज कसा बॉडी होऊन पडलाय. ए झालं का रे?
हो.
चला उचला. राम नाम
सत्य है,
राम नाम राम नाम राम नाम राम नाम.
सत्य है, सत्य है, सत्य है.
हे सावकाश, लाकडं कोसळतील.
पण हेल्पटवार हे असलं तर कोणीच नाही, पण बांबू काका काकाच्या चितेला अग्नी कोण देणार?
कोणी कसं नाही. हा हा रामा हेलपटवार देईल अग्नी.
राम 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 राम.